एक एक जर टाकली तर मग घाटा होतात, त्यासाठी हे एकसारख्या टाकून द्यायला लागतात सर्व. ह्या पहा हे अशा. आणि जास्त याला फिरवा नाही लागत, फक्त एकच फिरवणी देऊ. जास्त जर फिरवणी दिली तर मग ते घाटा होतात त्याच्यासाठी. आणि एका वाफीतच होतात बरं हे मासे, काही जास्त टाइम. आयुषचे पप्पा आले नदीवर, ते म्हणत होते की बा नदीवर मस्त आरणा लागलेला आहे तर मासे आणू का? मी म्हटलं आणा, कारण की मोरणाची नदी आहे, हे मोठी नदी आहे आणि मोरणा नदीच्या मासोया मस्तच लागतात.
चला तर आज आपण पाहू नदीची मासोळीसाठी आलो आपण आज गावरान नदीची मासोळी.
तर तुम्ही पाहू शकता इथं असं जाळं टाकलेलं आहे आणि ते मासावाले दादा पण आहे, त्यांनी तिथं असं आरणा टाकला. आरणा म्हणजे काळ्या गिळ्या टाकतात, गोटे टाकतात आणि असं पाणी गेलं नाही पाहिजे, अळलं पाहिजे म्हणून तिथं असं जाळे लावतात मासोयाचं असते, मासोया पकडायचं. तर तुम्हाला दिसतच असेल तिकडल्या मागच्या साईडनं, ह्या पहा मागच्या साईडनं पाणी येऊ राहिलं, दिसते ना तुम्हाला तिकडून? ते वरचं पाणी जे आहे तर खाली त्याच्या काळ्या गोट्या लावले, तर नंतर वरून ते पाणी इकडे येते. इकडे आल्याच्या नंतर ते खाली जे जाळं लावलेलं असतं त्या जाळ्यातनी अशा मासोया टाकतात.
हे पहा, हे अशा मासोळ्यात असतात हे नदीच्या गावरान
दिसू राहिल्या तुम्हाला कशा जिवंत आहेत, म्हणून अशा फळफळ फळफळ उडतात आणि मग एका ठिकाणी सर्व जमा होतात.
लागेल तेवढ्या मासोळ्या.
आणि या जाळ्याला काही छिद्र नसतात, काहीच नसतात, त्याला इकून तिकून जायला रस्ताच नसते, त्यासाठीच हे जाळे लावत असतात.
एक नंबर मासोळी आहे गावरान.
तुम्हाला पाणी दिसतच असेल ते कसं डायरेक्ट याच्यावर पाणी येऊ राहिलं. आणि
चला तर आपण आता या मासोळ्या काढू या नदीतून. हे जाळं लावलेलं आहे, या जाळ्यातल्या मासोळ्या काढायच्यात आपल्याला.
हे पहा, हे फुलं गिलं आले, कारण की आता दिवाळी दसरा झाला ना, त्याच्याच्यानं हे फुलं गिलं तुम्हाला दिसतच असतील. नदीतनी लोक टाकून देतात, मग हे असं नदीतनी वाहून येते सबन. फुलं गिलं म्हणा किंवा कचरा म्हणा, जे काही देवाचं सामान असते ते सर्व वाहून येते. आणि नदीला तसंही पण पूर आला की ते पन्न्या गिन्न्या सर्व एकदम कचरा होऊनच जात असते. तर हे मोरणा नदी आहे, नदीचा पसारा पण किती मोठा आहे आणि इकून तिकून झाडं पण आहेत, हिरवेगार झाड आहेत. आणि पावसाळ्यातनी कसं मासोळ्याला मस्त अंडे पण असतात. आता पावसाळा तर गेला एका परी, आता लागला हिवाळा, आता अबाय आलं तर अबायाच्यानं काही जास्त मासोळ्या लागल्या नाही.
चला तर आपण आता थैलीभर मासोळ्या घेतल्या आता हे लागेल तेवढ्या मासोळ्या त्याच्यात
दोन दिवस झाले आले होते नदीवर आयुषचे आयुषचे पप्पा, पण त्याला काही मासोळ्या सापडल्या नाही, कारण की दादा म्हणत होते, मासोळ्यावाले दादा म्हणत होते अबाय आलं की मासोळ्या जास्त येत नाहीत आरण्यात नाही.
थैलीवर एक थैली मासोळ्या घेतल्या.
हे पहा आशाच्या पप्पांना मासोळ्या पण घेतल्या एका परी.
थैली मस्त
आता ते दादा आणखीन पाहतो म्हणतात, त्याच्यात मासे असतील तर आणखीन देतो म्हणतात, कारण की त्यांनी आत्ताच आरणा लावला होता.
चला तर
आणि लय वेळचं जर लावला असता तर मग लय मोठ्या भेटल्या असत्या, पण सध्याच्या त्याला एकच किलो भेटल्या. ठीक आहे, आशाचे पप्पा म्हणत होते ठीक आहे जाऊ द्या, एक किलो बस झाले म्हणत वा भेटल्या तर, कारण की आत्ताच आले म्हणत तुम्ही मासे पकडायसाठी.
हे आता आपण याच्यात कपडे घालून घेऊ.
हे तुम्हाला हिरवं
इतक्या साऱ्या मासोळ्या आता आपल्याला पकडल्या आता.
आता तुम्हाला मासे पण दाखवतो. हे पहा, बघा त्या फळफळ उडून राहिल्या, पाण्यातून काढल्या ते जिवंतच होत्या आणि पाण्यातून काढल्या की ते तडतड तडतड उडतात. असं खडकाची नदी आहे, तुम्हाला हे दिसत असतील गोटे गिटे. हे पहा पाहू शकता, हे पहा हिरवेगार झाड जे आहेत ना मंदातली, याला बेसरम म्हणतात आमच्या इकडे. हे हिरवेगार मंदातले एकसारखे झाडं लावलेले आहेत, ते बेसरमचे झाडं होत, पाणी गेलं नाही पाहिजे त्यासाठी, कारण की बेसरमचे झाड झाडं असे असतात की ते कुठे जाई लागतात. आयुषच्या पप्पांना नदीहून मस्त नदीच्या मासोळ्या आणल्या, काय सध्याच आणल्या, दाखवतो.
पप्पा काढलं.
मी ब्लाऊजच कापू राहिली होती. होय रे बाबू बाजू ना त्या थैलीतनी पप्पांना मासे आणल्या बरं, पाहिजो
किती गेट गेट
आण होय,
किती गेट लावतो.
घ्या बरं ते घरात नाही. आयुषचे पप्पा नदीहून आले, ब्लाऊजले मी हे तुरपाई करू राहिली होती आणि एक कटाई करू राहिली होती ब्लाऊजची. तेवढ्यात आयुषचे पप्पा आल्या, तसं पण बंद करायला लागते. अगोदर मासोयाची भाजी करायला लागेल, कारण की आयुषचे पप्पा आता मासोई धुवून देतील मला. पाणी आणून देऊ का तुम्हाला?
हा आणि पाणी
थांबा. आशूच्या पप्पाने हे मासोया आणले, आता टाकू राहिले. बाय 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 मासोया. थांब रे बाबा, हात नको लावू. आमच्या आरुले तर लयच घाई होती निरा, मासोयासोबतच खेळत राहते, त्याला तेवढा धंदा आहे.
मम्मा हा मोठा तो पाहिलं किती मोठा.
लयच हरी किती त्याला मासोयासोबत खेळायचा. वास येते, काही येते, काहीच घेणं नाही त्याले.
काहीच नाही, कोणती एक भीती होती मम्मा.
जिती नसते रे, पाण्यातून काढली की मग ते जिते नाहीत राहत.
एक होती ना तू चालत जात ना.
आमच्या आशुले नारुले लय हरीक येते, मासे आणल्या की सबन जण बसतात. किट्टू पाहू राहिले. बसलो आता आम्ही सबनच्या सबन जण. वाव म्हणते लहान काही वाव.
छोटी बच्ची
नीरा सुसू नाही देऊ राहिले त्याच्या पप्पाले, नीरा मासासोबत खेळूनच राहिले. त्या माजराईपेक्षा म्हटले हे लेकरं त्रास देतात. <laughs> पाय मस्त माश्या काढल्या आता आशूच्या पप्पाना प्लेटीतनी धुवासाठी.
हे पाहिले आणलं किती छोटी आहे. हा नाही का?
त्याच्या मासोळ्या एकदम फ्रेश नदीच्या मासे.
मस्त फ्रेश आहेत ना, गावरानात ना ते नदीच्या सध्याच आणल्या ना, आता आले ते नदीवरून.
हे पण मम्मा किती पांडी आहे.
पांडी नसते रे, पांडी असते काय ते?
मम्मा पाणी किती मोठी आहे.
हो रे बाबू मोठी आहे.
सलप आहे तो सलप.
सरत नाही.
सलप नसते ले, सरप. <laughs>
हा हे बा.
चला आता घासू द्या मध्ये आता
हा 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 घासू दे ना पप्पाले, धुऊ दे ना चकचक, लवकर आपल्याला भाजी करायला लागेल.
नाही नाही एक जिन्ना सोडला बरं.
जिंदा सोड जा याच्यासाठी खेळासाठी बाबू.
थांब ना.
आशूचे पप्पा मस्त घासू राहिले चाकून. हे पा इकडे काही ते ना माश्या इकडे दोन तीन घासल्या, आता हे बाकीच्या घासाच्या राहिल्या.
असे शिल्प काढा लागत त्याचे शिल्प
हा शिल्ट काय म्हणतात याला, शिल्ट थोडी म्हणतात, शिपलं खिपलं म्हणतात, मारू म्हणते.
शिपलं.
आशूच्या पप्पांना माश्या धुतल्या. हे पा हे आता हे बाकीच्या धुवाच्या राहिल्या, हे बारीक आहे त्याची वेगळी भाजी करायला लागेल. आणि हे मोठ्या मोठ्या माश्या धुतल्या ते ना भाजीसाठी. आता ते दुसऱ्या पाण्यानं दोन तीन पाण्यानं अजून चकचक धुवून घेतात, मग कसं माशाचा वास नाही येत.
आता वल्या फडक्यात ते गुंडाळून ठेवून देऊ राहिले.
मोठे मोठे
आयुष, आरुष काय करू राहिले रे तुम्ही? पन्नीत काय टाकलं?
पाणी
पन्नीत मासे टाकली का रे?
हा, मासे नाही, पाणी
मग आणि तुला माजरसाठी मासे दिलते नाही, ते कुठे आहे?
मेली किती ना.
नेली काय? माजर कुकडे गेल्या? त्या दोघी जणीला टाका लागत होती रे. आयुषचे पप्पा आता मासूचं ते पोट असते ना ते कापू राहिले आणि त्यातून ते पित्त गित्त असते ना त्याचं, चरबी पित्त काही खराब असते, असे फुगे गिगे असतात ते सर्व काढून घेतात. ते काळाच लागते, नाहीतर मग भाजी कळू कळू होते. आता असं काळा लागते पद्धतशीर मस्त, सर्व काढून घ्यायचं, काहीच नाही ठेवा लागत त्याच्यात. आली आमची मेव आता, दिसल्या तिले मासे. हा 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 काय गुणानं बसली. आता एवढ्या धुवून काढल्या येईना आणि लगे पोटं फोडले एवढ्या मासयाचे, अजून पोटं फोडूनच राहिले बाकीचे. चला आता माझं लय वारखोळची बसेल आहे, पहिल्यांदा इले देतो एखादी मासे. घे, खात का? ये घे, चल खाय लवकर. हा हा काय हरिकाला तिले, खाय पटापटा. पयाली पयाली घेऊन. चला आता मी एक कापून दाखवताना मला आलं पाहिजे. आशूचे पप्पा कसे कापतात, एखाद्या वेळेस घरी असतात नसतात, कामाला जायला असतात, मग मला आलं पाहिजे ना. आता शिकून घेतलं की टेन्शन नाही राहत. आता सगळं काढलं, काहीच नाही राहिलं आता याच्यातनी. असंच काढा लागते आणि पाया लागते याच्यातनी, बरोबर असं छिद्र पडते, काहीच नाही राहिलं याच्यातनी. हे बघा. आता दुसरं तसंच कापून घेतो. सर्व पित्त निघते आणि सबनच निघते. हे बघा. झालं, काहीच नाही राहिलं, किती सोपी आहे. <laughs> झालं, आता चांगल्या पाण्यानं धुवून काढतो हे चकचक. हम्म चला झाले आता मासे आपल्या धुणं मस्त चकचक. चांगलं पाणी घेतलं, आता हे मासे सबन टाकून देतो याच्यातनी. काऊन का राहिले सुले खिपलं असतात त्याच्या पोटातलं जे असते त्यातले सर्व घाण निघून जाते. मग मग भाजी आपली मस्त होते, एकदम चकचक होते. तसे आशूच्या पप्पाने एक बरी चकचक धुतले, काहीच वांदा नाही त्याचा. हे बघा. आणि हे नदीची गावरान मासळी असली की भाजी मस्तच लागते. आता चला काढून घेतो दुसऱ्या प्लेटीत. झाल्या काढल्या आता मस्त आपल्या माश्या पण धुवून झाल्या. आरण्याच्या हे नदीच्या गावरान मासे आहेत बरं. आता हे ठेवतो झाकून, नाही तर माशा त्रास देतील ना. त्यासाठी मी आता मसाला बनवायचा आहे आपल्याला, वाटण बनवायचं आहे. त्यासाठी मी दोन कांदे घेतले आणि आता याचे फोत्र गित्र काढून घेतो. आणि खरंच सांगा की माशाची भाजी कोणाकोणाला आवडते, आणि ते पण नदीची बरं गावरान मासे, काऊन की मा घरी सगळ्याला आवडते म्हणून विचारलं तुम्हाला. मी कमेंट करून नक्की सांगा. आता हे फोत्र काढले आणि फोत्र काढल्याच्या नंतर काय करायचं, हे जाळे जाळेच कापून घ्यायचे, बारीक बसत नाही, बशाचं नाही कापत, काऊन की मग काऊन की आपल्याला हे कापाच लागते त्याच्यासाठी. हे पासे जाळे जाळे कापले मी आणि <laughs> पैतात बोलले चोपडे आहेत ना ते कांदे नवीन असतील ते कांदे चोपडे आहेत आणि भुरकून पळतात हातातून. आता कांद्यावर थोडस तेल टाकतो मी आणि हे खोबऱ्याचे तुकडे जे आहेत ना ते कापून घेतो आणि तव्यावर कांद्यासोबत भाजून घेतो, म्हणजे डबल डबल भाज्याचं काम नाही राहत मग. तर आता कांदा भाजीपर्यंत मी एका इकडे लसण पण काढून घेतला. कांदा भाजला, जास्त काही काळा नाही होऊ दिला, फक्त लालसर कलर होईपर्यंत काळ्या भाज्याचा आहे आपल्याला काढून घेऊ, त्यांना भाजी मस्त येते आपली. आणि थोडासा अद्रकचा तुकडा घेऊन घेऊ, जास्त नाही घ्यायचा आहे, नाहीतर मग काय होते मच्छीचा आणि अद्रकचाच वास येते. थोड्यासाठी एक तुकडा घ्यायचा आहे. संभार घेतला मी, धुवून घेतला पाण्यानं, नाहीतर मग याला कसं माती गीती लागेल राहते ना. आणि अर्धा किंवा एक चम्मच मी आता जिरं घेतला. आता हे वाटून घेतो मी सगळ्यात पहिले. मसाला आणला वाटून, मसाल्याचं पाणी पण आणलं, कारण की आपल्याला हे फोडणीत टाकायचं आहे त्याच्यासाठी. कढईत ठेवली गॅसवर. आता दोन माप तेल घेतलं मी आणि आता तेलाला मस्त गरम होऊ द्या लागेल, कारण की फोडणी द्यायच्या वेळेस तेल गरम असलं की भाजी आपली एक नंबर बनते. तेल पण मस्त गरम झालं. आता तेलात सोडून देतो आपण जो मसाल्याचं वाटण वाटलं ना ते. आता याला परतून घेतो मस्त आणि मसाला मस्त तेलात झाला पाहिजे, मस्त परतल्या गेला पाहिजे, तेल सुटलं पाहिजे मसाल्याला, त्याच वेळेस आपली भाजी मस्त होते. आपल्या वाटणचा कलर पण मस्त चेंज झाला, थोडासा लालसर लालसर झाला आणि मसाल्याला तेल सुटलं म्हणजे आपला मसाला भाजीसाठी तयार झाला. आता काय करू आपण, याच्यात मिरची हे मसाला टाकून घेतला, थोडंसं मीठ टाकून घेतलं, हळद टाकली आणि मिरची पावडर, आणि एक वेळ परतून घेऊ मस्त. मिरची पावडर पण टाकली. आता याच्यात आपण जे मसाला वाटला होता ना त्याचं पाणी काढलं होतं ते दिलं मी टाकून. आता याच्यावर झाकण ठेवा लागेल आपल्याला. काय होते यानं मग झाकण ठेवलं की मसाला मस्त शिजते आणि लगेच मस्त तर्री येते. चला आता झाकण घेतो काढून, भाजी कशी झाली पाहू आपण. आपण फोडणी दिली होती तर पहा किती मस्त तर्री आली, एकच नंबर भाजी झाली आपली, तर्री एकच नंबर आली. चला आता याच्यात पाणी टाकू. पाणी काही जास्त नाही टाका लागत भाजीले, कारण की हे नदीची असल्याच्यानं तसंच मासोईले पाणी सुटते, भाजीले पाणी सुटते, त्यासाठी थोडंसंच पाणी टाकायचं आहे. लय मोठं टाकलं तर ढंगढंग पाणीच होते, नाही तर मग आता याला एक उकळी येऊ दे, मस्त झाकण ठेवून देतो. तर चला आता उखळ पण मस्त आली, खडखड उखळ आली आणि तर्री तर एकच नंबर आली आहे पा किती मस्त आली. आणि भाजी मस्त घटघट झाली. मासोईची भाजी म्हटलं की आपल्याला घटघटच पाहिजे, जास्त काही पाणी नाही करावं लागत. आता हे काय करू आपण, एकसारख्या सोडून देऊ. एक एक जर टाकली तर मग घाटा होतात, त्यासाठी हे एकसारख्या टाकून द्यायला लागतात सर्व. हे पहा हे अशा. आणि जास्त याला फिरवा नाही लागत, फक्त एकच फिरवणी देऊ. जास्त जर फिरवणी दिली तर मग ते घाटा होतात त्याच्यासाठी. आणि एका वाफीतच होतात बरं हे मासे, काही जास्त टाइम नाही लागत याला. एक उकडी आली की झाल्या हे मासे तयार आपल्या. आता आपली भाजी मस्त तयार झाली. आता एक भाकर टाकतो, मस्त जेवण करतो. <laughs> ठेवतो आता झाकण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा. Thank you.